जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे नागरिक माहिती मंच या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा एका महत्त्वाच्या कायद्याबद्दल जो त्या लोकांचं संरक्षण करतो जे लोक खरं बोलायला अजिबात घाबरत नाही, अन्याय, भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार उघड करतात. हा कायदा म्हणजे Whistleblower Protection Act, सत्य बोलणाऱ्यांचे रक्षण करणारा कायदा. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात आधी आपण व्हिसलब्लोअर म्हणजे काय ते पाहणार आहोत. व्हिसलब्लोअर म्हणजे तो व्यक्ती जो सरकार, कार्यालय, संस्था किंवा सार्वजनिक यंत्रणेमध्ये होत असलेला भ्रष्टाचार, फसवणूक, गैरव्यवहार, बेकायदेशीर काम किंवा जनहिताविरुद्धचे निर्णय उघड करतो. तो एखादा अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, समाजसेवक किंवा सामान्य नागरिक असू शकतो. उदाहरणार्थ, जर एखादा सरकारी विभागात अधिकारी लाच घेत असतील आणि तुम्ही याबद्दल पुरावे देऊन तक्रार केली तर तुम्ही त्या संस्थेचे व्हिसलब्लोअर ठरता. मित्रांनो, आता आपण पाहूया हा कायदा आवश्यक का होता. भारतामध्ये अनेक वेळा असे प्रकार घडले जिथे प्रामाणिक अधिकारी किंवा नागरिकांनी भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवला आणि त्यांना धमक्या, बदनामी किंवा अगदी जीव गमवावा लागला. उदाहरणार्थ, सत्येंद्र दुबे दोन हजार तीन, त्यांनी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पातील भ्रष्टाचार उघड केला आणि त्यांची हत्या झाली. मनोज कुमार, अशोक कामते यांच्यासारखे अनेक अधिकारी सत्य बोलल्यामुळे त्रस्त झाले. या सगळ्या घटनांनी सरकारला विचार करायला भाग पाडलं की जर लोकांनी अन्यायाविरुद्ध बोलायचं असेल तर त्यांना संरक्षण मिळायला हवं आणि त्यामुळेच तयार झाला Whistleblower Protection Act दोन हजार चौदा. हा कायदा दोन हजार अकरामध्ये संसदेत मांडण्यात आला आणि दोन हजार चौदामध्ये लागू करण्यात आला. याचा मुख्य उद्देश असा होता की जे लोक भ्रष्टाचार किंवा गैरव्यवहार उघड करतात त्यांचं नाव गुपित ठेवून त्यांना कायदेशीर संरक्षण द्यावं. हा कायदा प्रामुख्याने सार्वजनिक हित जपण्यासाठी आणि भ्रष्टाचाराविरुद्ध वातावरण तयार करण्यासाठी आहे.
आता आपण पाहूया कायद्यानुसार कोणाला संरक्षण मिळते. पहिलं म्हणजे सरकारी कर्मचारी किंवा अधिकाऱ्यांना, दुसरं सामान्य नागरिकांना, तिसरं एन जी ओ किंवा समाजसेवकांना. सरकारी कर्मचारी किंवा अधिकारी जे आपल्याच विभागात झालेल्या गैरव्यवहाराची माहिती देतात त्यांना संरक्षण मिळतं. सामान्य नागरिक जर एखाद्या सरकारी संस्थेत भ्रष्टाचार दिसला आणि त्यांनी त त्याची तक्रार केली तर त्यांनासुद्धा संरक्षण मिळते. एन जी ओ किंवा समाजसेवक जर यांनी पुराव्यासह भ्रष्टाचार उघड केला तर यांनाही संरक्षण मिळते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या व्यक्तीची ओळख गुप्त ठेवण्याची जबाबदारी सरकारवर असते. मित्रांनो, आता आपण पाहूया तक्रार कशी केली जाते. या कायद्यानुसार तक्रार करण्याची ठराविक प्रक्रिया आहे. पहिलं म्हणजे व्यक्तीला पुरावे किंवा कागदपत्रे जोडून लेखी तक्रार करावी लागते. दुसरं, तक्रार थेट केंद्रीय सतर्कता आयोगाकडे म्हणजेच सी व्ही सी किंवा राज्यस्तरावरील अधिकारी यांच्याकडे पाठवली जाऊ शकते. तिसरं, जर तक्रार योग्य आढळली तर याची चौकशी सुरू केली जाते. चौथं, चौकशी दरम्यान तक्रारदाराचे नाव गुप्त ठेवले जाते आणि त्याला कोणतीही प्रतिशोधात्मक कारवाई करता येत नाही. मित्रांनो, आता आपण पाहूया कोणत्या गोष्टींना संरक्षण मिळत नाही. या कायद्यामध्ये सुद्धा काही मर्यादा आहेत. पहिलं म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा किंवा गुप्तचर विभागातील माहिती यांना संरक्षण मिळत नाही. दुसरं, लष्करी गोपनीयता आणि देशाच्या सुरक्षतेसंबंधित दस्तऐवज यांना सुद्धा संरक्षण मिळत नाही. तिसरं, वैयक्तिक किंवा खाजगी आयुष्याशी संबंधित तक्रारी यांना सुद्धा संरक्षण मिळत नाही. म्हणजेच हा कायदा भ्रष्टाचार आणि सार्वजनिक निधीच्या गैरवापराबद्दलच्या माहितीपुरता मर्यादित आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया या कायद्यातील संरक्षणाची तरतूद. कायद्यानुसार जर कोणत्याही व्हिसलब्लोअरला धमक्या, हल्ले किंवा नोकरीतील त्रास दिला गेला तर सरकारला त्याचं संरक्षण आणि सहाय्य देण्याची कायदेशीर जबाबदारी आहे. तसंच जर तक्रारदारावर खोटी तक्रार दाखल केल्यास दोष आढळल्यास त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली जाऊ शकते. म्हणजे हा कायदा फक्त एका बाजूनी नाही तर दोन्ही बाजूंनी संतुलित ठेवला आहे.
मित्रांनो, आता आपण या कायद्याचे आव्हानं आणि मर्यादा पाहणार आहोत. भारतामध्ये व्हिसलब्लोअर प्रोटेक्शन ॲक्ट असला तरी त्याची अंमलबजावणी अनेक वेळा सुरळीत होत नाही. अनेक वेळा तक्रारदाराचं नाव बाहेर येतं आणि त्यांना धमक्या, बदनामी किंवा नोकरीमध्ये त्रास सहन करायला लागतो. यामुळे अनेक प्रमाणात अधिकारी किंवा नागरिक भ्रष्टाचार उघड करण्यापासून मागे जातात. चौकशी प्रक्रिया हळूहळू होते, जास्त वेळ घेते. त्यामुळे व्हिसलब्लोअरला योग्य संरक्षण मिळायला उशीर होतो. याशिवाय काही लोक चुकीच्या हेतूने खोट्या तक्रारी दाखल करतात, ज्यामुळे जास्त वेळ वाया जातो. काही राज्यांमध्ये कायद्याचं पालन नीट होत नाही किंवा सरकारी अधिकारी तक्रारदाराला दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. या सर्व मर्यादांमुळे भ्रष्टाचारविरोधी वातावरण तयार करणे अजूनही आव्हानात्मक ठरते. आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक देशांनी व्हिसलब्लोअर संरक्षणासाठी ठोस कायदे तयार केले आहेत. उदाहरणार्थ, अमेरिका व्हिसलब्लोअर प्रोटेक्शन ॲक्ट एकोणीसशे एकोणनव्वद सरकारी कर्मचाऱ्यांना व्यापक संरक्षण दिलं जातं. ब्रिटनमध्ये पब्लिक इंटरेस्ट डिस्क्लोजर ॲक्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आहे, जे कर्मचाऱ्यांना भ्रष्टाचार, गैरव्यवहार किंवा सार्वजनिक हिताविरुद्धच्या घडामोडी उघड करण्यास सुरक्षित करतो. कॅनडा, ऑस्ट्रेलिया आणि युरोपियन देशांमध्येही यासारखे नियम आहेत, जे लोकांना सुरक्षितपणे माहिती उघड करण्यास प्रोत्साहित करतात. या देशांमधील कायद्यांमुळे सत्य बोलणाऱ्यांना सामाजिक, आर्थिक आणि कायदेशीर संरक्षण मिळतं. यामुळे भ्रष्टाचार उघड होतो आणि सरकारी यंत्रणा अधिक पारदर्शक बनते. भारताने या आंतरराष्ट्रीय मॉडेल्सचा अभ्यास करून दोन हजार चौदामध्ये व्हिसलब्लोअर प्रोटेक्शन ॲक्ट लागू केला. पण अंमलबजावणी आणि जनजागृती अजून सुधारण्याची गरज आहे. भारत सरकारने या कायद्यात काही सुधारणा प्रस्तावित केल्या आहेत. यात तक्रारदाराचे नाव अधिक सुरक्षित ठेवण्याचे उपाय, चौकशी प्रक्रियेत वेग वाढवणे आणि अधिक स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे तयार करणे यांचा समावेश आहे. तसेच डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून तक्रारी ऑनलाईन सादर करणे, तसेच गोपनीयता सुनिश्चित करणे ही सुधारणा आवश्यक आहे. भविष्यात या कायद्याचा उद्देश केवळ संरक्षण देणे नसून भ्रष्टाचाराविरुद्ध समाजात जागरूकता निर्माण करणे हा असावा.
जर व्हिसलब्लोअरला योग्य सुरक्षा आणि प्रोत्साहन मिळाले तर अधिक लोक सार्वजनिक हितासाठी उभे राहतील. यामुळे केवळ भ्रष्टाचार कमी होणार नाही, तर सरकारी यंत्रणा अधिक पारदर्शक आणि जबाबदार बनेल. Whistleblower Protection Act म्हणजे फक्त कायदा नाही, हा सत्य, न्याय आणि पारदर्शकतेचा प्रतीक आहे. जे लोक सार्वजनिक हितासाठी आवाज उठवतात त्यांना संरक्षण देणे ही सरकारची मुख्य जबाबदारी आहे. या कायद्यामुळे लोक भ्रष्टाचार, गैरव्यवहार आणि अन्याय उघडपणे उघडू शकतात, ज्यामुळे समाज अधिक जबाबदार आणि नैतिक बनतो. आपण नागरिक म्हणून या कायद्याची माहिती ठेवली तर आपण देखील आपल्या समाजात न्याय, पारदर्शकता आणि उत्तरदायित्वाची भावना निर्माण करू शकतो. सत्य बोलणाऱ्यांचे संरक्षण करून आपण केवळ भ्रष्टाचार विरोधी वातावरण तयार करत नाही, तर आपल्या देशाच्या विकासाची मोलाची भूमिका बजावतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत देखील व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.